के.बी.एच. माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय वडेल येथे विद्यालयाचे प्राचार्य RK Nikam यांच्या मार्गदर्शनाखाली व विद्यालयाचे पर्यवेक्षक NM Sonawane व सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी बंधू भगिनी यांच्या उपस्थितीत भारतरत्न डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस शिक्षक दिन म्हणून साजरा करण्यात आलाय. कार्यक्रमाची सुरुवात भारतरत्न डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या प्रतिमा पूजनाने झाली. आजच्या दिवशी आमच्या शाळेचे अध्यापनाचे सर्व कामकाज विद्यार्थी, विद्यार्थिनी, शिक्षक यांनी केले. विद्यार्थी शिक्षक यांनी नियोजनपूर्वक शाळा चालवून विद्यार्थ्यांमध्ये उत्साह निर्माण केला. आज रोजी शाळेचे मुख्याध्यापिका म्हणून इयत्ता 10वीची विद्यार्थिनी कुमारी विभावरी शेलार यांनी काम पाहिले, तर शिक्षक व शिक्षिका व शिक्षकेतर कर्मचारी इयत्ता 10वी, 9वी व 8वीच्या विद्यार्थ्यांनी शालेय कामकाज उत्कृष्टरित्या पाहिले. सदर कार्यक्रमामध्ये विद्यार्थी शिक्षकांनी शिक्षकांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. या कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यांनी डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जीवनावर अनमोल विचार व्यक्त केले. व्याख्यात्या प्रतिभा हिरे यांनी शिक्षणाचे महत्त्व पटवून दिले. तसेच शिक्षकांमध्ये उपशिक्षक SM Lingayat यांनी शिक्षक दिनाविषयी आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाचे नियोजन गणेश कोकरे व सोनल वाघ यांनी केले. सदर कार्यक्रमास विद्यालयाचे प्राचार्य RK Nikam, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी, महिला, पालक उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन RA More व BR Deore यांनी केले. आभार विद्यार्थी शिक्षिका कुमारी तन्वे खैरनार यांनी मानले.